माझं नाव सौ सुमन ज्ञानेश्वर बहिरट. माझ्या कवितेचं नाव आहे झोपडीतील दिवाळी. ही नसे झोपडी असे राजवाडा, ही नसे झोपडी असे राजवाडा, इथे टाकतो आम्ही आनंदाचा सडा, इथे टाकतो आम्ही आनंदाचा सडा. माझे आई बाबा भाऊ ताई किती प्रेमळ, माझी आई बाबा भाऊ ताई किती प्रेमळ, प्रेमात त्यांच्या निघतो न्हाऊन आम्ही सकळ, प्रेमात त्यांच्या निघतो न्हाऊन आम्ही सकळ. या भाजी भाकरीला अमृताची चव, या भाजी भाकरीला अमृताची चव, गुळ घालून त्याचा करतो लाडू गोड, गुळ घालून त्याचा करतो लाडू गोड. नकोत आम्हा भाराभर ते कपडे, नकोत आम्हा भाराभर ते कपडे, एकच पेरू खातो देऊन साऱ्या फोड, एकच पेरू खातो देऊन साऱ्या फोड. दारात डोलते तुळस हिरवीगार, दारात डोलते तुळस हिरवीगार, शेणसड्यावर दिसते रांगोळी सुंदर, शेणसड्यावर दिसते रांगोळी सुंदर. कोंबड्याही पळती पिलास इकडे तिकडे, कोंबड्याही पळती पिलास इकडे तिकडे, हरवून आम्हा उठवती भल्या पहाटे, हरवून आम्हा उठवती भल्या पहाटे. तुम्ही राहा महाली तिथे नसे हा आनंद, तुम्ही राहा महाली तिथे नसे हा आनंद, देखावा सगळा बाहेर मांडता स्वच्छंद, देखावा सगळा बाहेर मांडता स्वच्छंद. या राहाया एक दिवस आमच्या झोपडीतल्या महाली, या राहाया एक दिवस आमच्या झोपडीतल्या महाली, वाटेल तुम्हाही खरी खुरी आनंदाची दिवाळी, वाटेल तुम्हाही खरी खुरी आनंदाची दिवाळी, आनंदाची दिवाळी. धन्यवाद.